दोस्तांनो, ताईंनो, बघा आज काय माहितीये का, गुड मॉर्निंग सगळ्यांना. सकाळ टायमिंग आहे. स्वरा खाती येतं बघा शेंगा फोडून कशा. आणि महत्वाचं म्हणजे आज अं, बाळाला बघाय कोण जायचंय? ए बाळाला बघाय कोण जायचंय आज? तू नाही, आई आणि आण्णा. तर आई आणि आण्णा जाणार त्याच बघा बाळाला बघायला आणि बाळाच्या आईला बघायला अं, पांगरीला. तर माण तालुक्यात आहेत ना ती. कोण जर असेल माण तालुक्यातलं पांगरीतलं तर कमेंट करून सांगा तुम्ही माण तालुक्यात आहे म्हणून. तर स्वराना मी आज जाणार आहे फलटणला आणि खरं जाणार आहे बरं का, आणि खरं सांगतो तुम्हाला जाणार आहे आणि व्हिडिओ त्यात टाकणार आहे.
पप्पा मग फटने
हो. हा. आणि आई नाना कुठे जाणार आहे ती?
बाय बघ.
हा. आणि बाळाला काय काय आणलंय ग?
उकळा कप्पेनी वीट.
तो काय काय बैल आणलेलं? कपडे आणि दुसरं नाही काय आणलं? खुळखुळ आणलंय होय. बाळाला बाळाला खुळखुळ आणलं म्हणती या. आई आण्णा जाणार ती बाळाला बघायला आणि बाळाच्या आईला. तर आज आहे बघा, मला वाटतं आज आठवी आहे ना ग? होय आजी, आठवी आहे ना आज? आठवी. मग आठवीला पुसते ती का आज? मग आज कसं काय जाणार ती? हा, त्यांना सवड नाही, बरोबर आहे. वारं सुटलंय लय लय बेकार वारं वाहतंय, कुठं वारं वाहतंय. आज अं, मुंबईला पाऊस झाला ना चालू. काय ग ताई? हा, ती म्हणती मला फलटणला नाही म्हणती या. दुसरं कुठं नको, दप्तर आणायचंय, कंपास आणायचंय. तर जाऊन द्या, काय नाही. ती उभे उभे जाऊन येते ती आणि मग आम्ही दोघं जाईल मदंतरी आहे का ना स्वरा? आपण मदंतरी जाऊ मग. हा, कुठं जायचं मदंतरी? शाळेत तर जायचंच की आपल्याला, पण अं, बाळाला बघाय पण जाऊ नंतर. हा हा आम्ही दोघं आम्ही दोघं <laughs> ते म्हणते फलटणवाल्या बाळाला बघायला जायचं. तर आम्ही आता जाणार आहे. बारावी बारावी झाल्याशिवाय जाणार आहे. आज आठवी आठवी चार बारावी होती गुरुवारच्या आसपास. तर आज आठवी, सोमवार, मंगळवार नववी, बुधवार दहावी, गुरुवार अकरावी, बारावी होती शुक्रवार. म्हणजे आम्ही पुढल्या रविवारी जाणार, येणार रविवारी येणार आहे. तर आम्ही दोघं जाणार आहे आणि तुम्हाला मग दाखवेल तिथलं लोकेशन थोडंसं. मला खरं महत्वाचं तिथलं कारभार दाखवला आहे लोक तुम्हाला कसं काय आहे ती. दवाखान बी काय काढता आलं नाही व्हिडिओ. आणि मग काय म्हणते तर महत्वाचं म्हणजे वारं सुटलंय बरं का, भयंकर वारं सुटले. काय करतोय आबा तिकडे बसलं नाही आणि इकडे शेंगा टाकले ते भुईमुगाच्या बघा नाही का नीट करून. असं मस्त वातावरण झालंय घरापुढचं. एक तुम्हाला झलक दावावी म्हणलं. वारं कसलं फिरतंय बाय का, आहे का डेंजर वार आहे. आणि आमची स्वरा
माझी गोदी.
ते म्हणती आयनांना निघाली ती बाळाला बघायला, बाळाला आणलंय कपडी आहे का नाही? हे, हे, नाच नाही.
तर काय नाही बघा, अं, बाकी काय नाही. आजी बाजू इथंच आहे, आजीला उद्या घालवणार आहे. आणि तुम्ही दादा काय सारखं तीच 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 लावलंय तर हा बांगड्या चपलिया आणि काय कपडी शाळा काय लग दप्तर काय आता तुम्हाला सांगू, खरंच जाणार आहे बरं का. रिअल मी आम्ही फलटणला जाणार आहे, स्वराला घेऊन जाणार आहे आणि आजीला उद्या घालवायचे.
कुठं?
प्लस व्हिडिओ तुम्हाला टाकण्याचा मी प्रयत्न करीन. आणि आजी साडी घेणार आहे बरं का, नाही असं नाही, सव्वा महिने झाले शिवाय साडी नाही घ्यायची. अं, दोन साड्या घ्यायची, ते एक आत्याला द्यायची आहे आणि एक अं, कारण की गेल्या गेली बारीची फेट राहिली द्यायची, त्यामुळे थांबलूया. तर दोघींना तसेच सारखे साड्या त्या, काय एवढी बी चटापटा नसते साडी त्यांना, काठपत्राची नाही चालत बरं का, एकदम साधी आहे ती, साधी माणसं आहे ती. हा तर माझा उपास आहे सोमवार आज. आई करती फराळाचं आणि आबाची केस दाढी वाढली ती, ती आज करणार आहे. माझ्या मागे एवढं कामाचं आहे. तर बघूया आता ऊन पडतंय कधी, मला पापड लाटायचं आहे, मला बी काम आहे. तर महत्वाचं म्हणजे ऑर्डर तुम्ही मसाल्यासाठी टाका, मिरच्या त्या वाळवून आणि टाकणार आहे मिरच्या मी, आणि आपला डंक बी लवकर येणार आहे. त्यामुळं तुम्ही मसाला मी रेडी चालू करणार आहे लगेच. आता ऑर्डर बी यायला लागली ते. आणि होय ग, अगं सागर मग मला मसाला नाही चाहिए उद्या, मग काय करशील मग? नाही आणा म्हणली माझ्या येतानी त्या दिवशी. हा
नाही म्हणायचं केला नाही.
तसं असतं तेव्हा माग दोन तीन वेळा ती मला म्हणली अगं मसाला आणा मसाला आणा. आपण आपण तसं म्हणायचं, आपण माझ्या ध्यान राहिलं नाही, माझ्या हातात अचानक ध्यान आलं की मिरच्या टाकायची, मसाला तयार आहे, मग त्यांना बी द्यायचा आहे मसाला आणि तुम्हाला बी ऑर्डर टाका, तुम्हाला बी मिळेल मसाला, नाही काय अडचण. आणि या शेंगा खायला कोणा कोणा शेंगा आवडतात सांगा, तिचं आहे का बघा, तिला अजिबात काळजी करायची गरज नाही हो महत्वाचं म्हणजे. तर जाऊ द्या, चाल तर आई नाना जाणार आहे ती बाळाला बघायला, जाऊन द्या. आम्ही जाईल मग आता रविवारीच, आणि रविवार तिला मग गाडी घेऊन माघारी येईल आम्ही. असं मस्तपैकी बघा आता बसतो निवांत. हाचा लय वारा सुटलंय बाहेर, आहो भारा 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 भार करतोय हाय का ना स्वरा, वारा म्हणलं लय भार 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 करतोय
बाबा
बघा हाय का नाही होतच. तिची काळजी करायची गरज नाही, तिला कळतं आता की मम्मी बाळ, आता तिला काय लागलं या, त्यामुळे ती कसं आहे ती लय आठवण काढत नाही. नको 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 त्रास नको, दिसत नाही दिसत नको नको त्रास दिसत नाही.
अगं काय
आणि तसं शे नाही बाळ माझी इकडे ये. तर आज आज पहिला दिवस आहे, पण पहिल्या दिवशी शाळेत नाही जायचा, उद्या जायचं शाळेत. आणि मग अशी काल रात्री म्हणती मला डबा पप्पा मला डबा घेऊन जायचा आहे, है का नाही? आता आईला ना मला जाऊन द्या बाळ बघायला.
मम्मा
हा, आपण रविवार जावा बाळ बघायला.
मग कुठं? मग फटा मग पप्पा फटा जायचं.
फलटण जायचं, शाळेतलं दप्तर घेऊन यायचं आणि उद्या हा
उद्या जायचं. उद्या आत्ता दत्तालू बापे घरी दत्त.
हा. तर काय नाही बाकी बघा, बाळ बाईला फोन केलता, बाळ बी चांगला आहे अजून आणि बाळाची आई बी चांगली. फक्त एवढंच की काय होतंय माहिती आहे का, पोटू बघू आता कसं आहे, पोटू टाकणं बरोबर दिसत नाही माती लवकर, चेहरा दावणं बाळाचा.
पप्पा
तर हा कारभारशी बोलायचंय बरं काय तुम्हाला, ती बोलल काय दोन शब्द तिलाही बोलायचं, ती म्हणते ती बोलायचं बोलायचं व्हिडिओ मला.
होत होत
पण काय झालं माहिती आहे, ती तिथनी आली आणि डायरेक्ट तिकडे गेली असं झालं. आणि आमची स्वरा, हा स्वराचा आमच्या लय अवघड आहे स्वरा, तुम्हाला काय सांगू काय कसं आहे बैल आहे का तिला, म्हणजे नाद दुसरा पण शाळेत नादले
ते फट बोला गप.
होय ग. मी काय म्हणतो ऐक की मम्मी,
मम्मी तर धोका.
तिला अजून खरं माहित नाही, तिला जर माहित झालं का नाही तर अंगात हाडचालच करेल ती माहेराला गेली म्हणून.
मम्मा पप्पा वन्नी
तर झाली शांत बरं का ती, असून द्या. बाहेर काय बोलता येईना महत्वाचं म्हणजे, म्हणून आत आलो आणि म्हणलं वाईस बोलावं तुम्हाला, सांगावं की आण्णा नाही जाणार आहे ती.
सोड वादी
त्यांनी मला वाटतं पाचवी का सहावी पूजायची, पाचवी सहा पाचवी पूजायची असते ना, पण पाचवी दिवशी ती गेली तिकडं ना, त्यामुळं ती गेली नाही ती.
शूध डी टी मम्मी
तर जातील आज बाळाला कपडे आणली ती, काय आणली ती, परत काय आणली खायला काय देते ती, आणि बघूया आता.
अ उ लो या ओ ड डी ओ व श वी शक शक पाय मले ताई मग मग.
चला व्हिडिओ फक्त लाईक करा का ना स्वरा, व्हिडिओ लाईक करा, करा गरीबासाठी एक लाईक म्हणा. हा चालतंय, बाय मग.